नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. बोरगड परिसरातील एटी पवार मैदान येथे संत सेवालाल महाराज यांच्या 287व्या जयंतीनिमित्त भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात संत व महात्म्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादनाने करण्यात आली. जयंतीनिमित्त रिलायन्स पेट्रोल पंप ते बोरगड परिसरापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक वेशभूषा, ढोल ताशांच्या गजरात तसेच नाचत गात भक्तिमय वातावरणात ही मिरवणूक पार पडली. नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष बबलू जाधव, उपाध्यक्ष नवनाथ राठोड तसेच मार्गदर्शक केशव राठोड यांच्या उपस्थित विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. संत सेवालाल महाराज समिती बोरगड म्हसरूळ तसेच बंजारा फाउंडेशन बोरगड म्हसरूळ यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम पार पडला. अंकुश जाधव, गौतम जाधव, राहुल माळी, संदीप जाधव, किरण डांगे, राज पवार यांच्यासह साहेबराव राठोड, रघुनाथ पवार, सलतान राठोड, धारासिंग जाधव, संतोष राठोड, नवनाथ चव्हाण, लक्ष्मण राठोड, चंद्रशेखर राठोड, धीरज चव्हाण, रवींद्र गांगुले, विजय डांगे, दयाराम जाधव, स्वप्नील राठोड, राजाराम राठोड, गोरखनाथ राठोड, बिरजू जाधव, संजय जाधव, लखन भालेकर, रमेश ढांबळे, अनिल जाधव आणि गोरख भालेकर हे सर्व संबंधित संस्थांचे पदाधिकारी व कार्यकर्ते असून त्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमात बंजारा समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयंतीनिमित्त परिसरात उत्साहाचे व भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. ब्युरो रिपोर्ट, वसंत पाडवीसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
जय सेवालाल. आज बंजारा समाज जे आमचे कुलदैवत श्री संत सेवालाल महाराज यांची जयंती आहे, तर त्यानिमित्ताने म्हसरूळ येथे आम्ही भव्य असा सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेला आहे आणि सकाळपासून म्हसरूळ आणि नाशिक येथे भव्य अशी मिरवणूक काढलेली आहे. तर यासाठी आमच्या सर्व समाज बांधवांना सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने सहर्ष आणि हार्दिक स्वागत आणि हार्दिक अभिनंदन. जय सेवालाल.
काही नाही, आम्हाला फक्त आमचा समाज जो लांब लांब झालेला आहे, आम्हाला तो समाज पूर्ण आमचा एकत्र करायचा आहे आणि आमच्या नाशिकमध्ये आमचे जय सेवालालचे जेवढे पण आमचे बांधव आहे, आम्हाला फक्त त्यांना एकत्र करायचं आहे. आमचा हे उद्देश आहे आणि आम्ही जे करतो ते नियोजन तुम्ही पाहतात आणि आज तुम्ही आमचा ग्राउंड पण पाहणार आहे, आमचा टेस्ट पण पाहणार आहे. आम्हाला फक्त आमचा समाज एकत्र करायचा आहे. जय सेवालाल.
आम्ही रॅली काढलेली आहे. आमच्या ज्या एरियामध्ये आम्ही राहतो तिथून आम्ही परमिशन घेऊन, सर्व घेऊन एकदम कार्यकर्ते की आम्ही रॅली काढलेली आणि आम्ही आमचा कार्यक्रम आम्ही एकदम चांगलं पार पाडलेला आहे. परत आम्ही आमच्या संध्याकाळी मोठा कार्यक्रम आहे, आम्ही महाप्रसाद ठेवलेला आहे. तुम्ही फक्त तो महाप्रसाद आमच्या पब्लिकला दाखवावं.
त्याच्यामध्ये गॅदरिंग पण आहे.
आणि त्याच्यामध्ये गॅदरिंग आम्ही एक सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेला आहे, त्यात तुम्ही आमचा डान्स प्रदर्शन पण पाहू शकता. आणि आमचा हा गणवेश हे आमची पेहचान आहे. बस या गणवेशात आम्ही आमचे काय हो? हा पोशाख मध्ये आम्ही आमचे कार्यक्रम तुम्हाला दाखवणार आहोत.
एक अर्धी दीदी लेलो आची.
हा, ले.
जय सेवालाल. जतना भी सेवालाल महाराज का बंधु भाई बहन बंधु सगळा आयल छे ना, जिनको सबन को हार्दिक न का क्यों शुभेच्छा.
हार्दिक आणि हमारा दाखव नाव नाही.
हमारा पोशाक છે ને પહેલેથી આસો છે. हमारा पोशाक છે ને, हमारा पोशाक પહેર कर हम नाच गाणो कर रहे हैं, तो दुनिया में बताओ छे वो पोशाक पहन कर. और हमारे जितना भी सेवालाल जयंती का जे ये आदमी मतलब ये छे, जिनको सबन को एक जगह करवाओ छे हमको. आणि ये सेवालाल महाराज की जयंती छे ना, हम दर साल मना छे आणि आसो छे ना, काम शुरू भी हमको जय सेवालाल.